आज आपण बनवतो नाश्त्यासाठी अगदी झटपट होणारा पदार्थ म्हणजे उपमा. सर्वांना आवडणारा आणि केव्हाही आपण कधीही खाऊ शकतो. अगदी ही सोपी डिश आहे. चला आपण पटकन किचनमध्ये जाऊया आणि लगेच करूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. उपमा बनवण्यासाठी आपल्याला अगदी कमी साहित्य लागणार आहे. एक वाटी रवा घेतलेला आहे, थोडासा जाडसर आहे, 2 नंबरचा रवा, थोडीशी कोथिंबीर, एक मीडियम साईजचा कांदा आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि मसाल्यांमध्ये 4-5 काजू घेतलेले आहे गार्निशिंगसाठी आणि अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा उडदाची डाळ, पाव चमचा हिंग आणि 2 चमचे शेंगदाणे, 3 हिरव्या मिरच्या आणि 4-5 कढीपत्त्याची पानं. बस एवढंच लागणार आहे. उपमा आहे तरी पण मी जास्त भाज्या घालणार नाही, इथे मी फक्त हिरवे मटार घालणार आहे, हे ताजे आहेत. आणि आता आपण तयारी करूया पुढची. सर्वात आधी आपण कांदा कट करून घेऊया, मस्तपैकी बारीक छान असा. आता हा बारीक छान कांदा आपण कट करून घेऊया. इथे टोमॅटो वगैरे जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. कांदा कट करून झालेला आहे आणि मीडियम गॅसवर थोडंसं तूप घातलेलं आहे आणि त्यावर आपण शेंगदाणे आणि काजू थोडेसे 2-2 मिनटं भाजून घेऊया, खूप जाळायला नको. आता हे भाजून झालेले आहे, ते एका साईडला वाटीत काढून ठेवले. आता आपण त्यानंतर इथे तूप घातलेलं आहे मी 2 चमचे आणखी आणि त्यावर हा रवा छानपैकी आपण मस्त भाजून घेऊया. शिरा करायचा असल्यास बारीक रव्याचा शिरा छान होतो आणि उपमा जर करायचा असेल तर थोडासा जाडसर रवा असला तर उपमा छान होतो. आता हा मस्तपैकी भाजून घेऊया चांगला, खूप ब्राऊन होईपर्यंत पण आपल्याला रवा भाजायचा नाही. पण तुम्ही आता बघू शकता रव्याचा कलर चेंज झालेला आहे, म्हणजे 5-6 मिनटं रवा आपला छानपैकी भाजत आहे, मस्त खमंग त्याचा सुगंध सुटलेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे याच कढईमध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर त्याच कढईमध्ये आपण इथे तेल घातलेलं आहे. तेल तूप आपण एकत्र घातलं तरी चालणार आहे. 2 चमचे तेल घातलेलं आहे. गॅस मिडियम ठेवलेला आहे आणि सर्वात आधी आपण तेल गरम झाल्यानंतर उडदाची डाळ घातलेली आहे. अर्धा मिनिट फ्राय झाल्यानंतर मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की आपण जिरे घालूया. फोडणी मस्त झालेली आहे. वरून घातलेला आहे कढीपत्ता, कांदा आणि हिरवी मिरची पण आपण इथे घालूया. वाटाणे घातलेले आहे इथे, म्हणजे तेलामध्ये छान फ्राय होतील आणि शिजायला पण ते पटकन शिजतील. आता आवडीनुसार इथे तिखट घालायचं आहे. 3 हिरव्या मिरच्या मी घातलेल्या आहे. आपल्याला जर जास्त स्पायसी करायचं असेल तर थोडीशी जास्त घालायची. आता हे कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. 3-4 मिनिट लागणार आहे.
आता वरून घातलेला आहे आपण हिंग. हिंग जरूर घालायचा उपम्यामध्ये, म्हणजे टेस्ट पण छान येते. ते सुद्धा आपलं घालून झालेलं आहे. आता हे कांदा छान फ्राय झालेला आहे. हे बघा, कांदा आपला मस्त झालेला आहे. आता हा जळालेला पण नाही, मस्त सोनेरी कलरवर आलेला आहे. तर आता आपण इथे मी 1 वाटी रवा घेतलेला होता, तर इथे मी 2 किंवा 3 वाट्या पाणी इथे आपल्याला घालायचं आहे, म्हणजे रवा किती जाड आहे त्यानुसार. तर इथे मी 2.75 वाट्या पाणी घातलेलं आहे, म्हणजे रवा फुलण्यास मदत होईल. आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. इथे आपण आपल्या आवडीनुसार भाज्यासुद्धा आपण आणखी घालू शकतो, कोबी, गाजर आणखी. तर आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. गॅस आपण मीडियम ठेवलेला आहे आणि त्याच्यावर कोथिंबीर घातलेली आहे. वरून आता आपण ह्या उकळत्या पाण्यामध्ये आपण भाजून घेतलेला रवा अगदी हळूहळू हळूहळू सोडायचा आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या पण व्हायला नको. आणि आपण त्याला सतत ढवळत राहूया, म्हणजे त्या गुठळ्या होणार नाही आणि त्या लगेच फुटून जातील. तर आता हे मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता हा चांगला मिक्स झालेला आहे. 2-3 मिनिटांमध्ये लगेच याचं पाणी सर्व शोषून घेतलेलं आहे रव्याने. 1-2 मिनटं चांगलं मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स झाल्यानंतर आपल्याला हातावर घेऊन अगदी थोडंसं पाणी वरून शिंपडायचं आहे आणि त्यावर आपल्याला 2-3 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि असं 2-3 वेळा करायचं आहे, म्हणजे आपल्याला उपम्याला छानपैकी दम येईल. आता आपण झाकण ठेवलेलं आहे 2 ते 3 मिनटासाठी, असं मी 2-3 वेळा केलेलं आहे. आता आपण काढून बघूया. हे बघा, तुम्ही बघू शकता आपला उपमा किती छान झालेला आहे. हा मऊ पण झालेला आहे आणि लुसलुशीत पण झालेला आहे आणि दाणेदार पण झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि कलरसुद्धा अगदी छान आलेला आहे. आपण पुन्हा एकदा त्याला मिक्स करून घेऊया आणि आपल्या आवडीनुसार तेल किंवा तूप आणखी आपण वरून घालू शकतो. हे बघा, मस्तपैकी अगदी मऊ मऊ आपला हा उपमा अगदी झटपट तयार झालेला आहे. तर अशी ही आपली नाश्त्यासाठी झटपट उपम्याची डिश तयार झालेली आहे. इथे आपण आवडीनुसार आणखी तूप ॲड करूया. तर मी इथे तूप घातलेलं आहे आणि हे घातल्यानंतर आपण मिक्स करूया आपण आणि तळून घेतलेले काजू आणि शेंगदाणे वरून मिक्स करूया. जर तुम्हाला असं वाटत असेल फोडणीमध्ये टाकायचं तर फोडणीत पण आपण टाकू शकतो. आता हे शेंगदाणेसुद्धा आपण छानपैकी मिक्स करून घेतलेले आहे. याच्याबरोबर जर आपल्याला खायला नारळाची चटणी असेल तर अगदी छान लागते. पण जरी काही आपल्याला तोंडी लावायला उपम्यासोबत नसेल तरीही नुसता उपमासुद्धा खूप छान लागतो. तर अशी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि Tasty Nation चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्थ रहा. Good bye.